कडुलिंब सध्या शेतकऱ्याच्या बांधावरती भरपूर प्रमाणात आढळणारे हे झाड. सध्या नववर्षाचे चैतन्यमय सुरुवात गुढीपाडव्याला कडुनिंबाच्या पानापासून केली जाते. कारण दिवाळीपासून आत्तापर्यंत जे काय आपण गोडधोड खाल्लेले असते ते कृमींचा नाश करण्यासाठी कडुनिंब आणि गूळ मिक्स करून आपण खाला जातो. कारण आता वाढणारी उष्णता आणि होणारे पोटाचे विकार ते थांबवण्याकरिता गुढीपाडव्या दिवशी कडुनिंब, गूळ आणि हरभरे डाळ खाण्याची प्रथा आपल्यात आहे. कारण कडुनिंब हा शेतकऱ्यास अनेक वरदान ठरलेला आहे. नुकताच रब्बी हंगाम संपलेला आहे. धान्यांमध्ये जर आपण कीड वगैरे लागू नये यासाठी कडुनिंबाचा पाला वापरतो. कारण आत्ता शेतातील धान्य शेतकरी आपल्या घरामध्ये आणत आहे, त्याचबरोबर त्याच्या घरातील इतर किडी धान्य मात्र होऊ नये म्हणून, त्याचबरोबर आपल्या इतर काही किडे असतील त्या घरातून बाहेर जाव्यात यासाठी कडुनिंबाचा वापर होतो. आपण जर पाहिलं तर नवजात शिशूचं ज्यावेळी आगमन होतं त्यावेळी आपल्या भगिनी माताला कडुनिंबाच्या पाण्याची आंघोळ घातली जाते. त्याचबरोबर जे दवाखान्यातून व्यक्ती घराकडे येतात त्यांनासुद्धा कडुनिंबाची पाण्याची आंघोळ घातली जाते. ह्याचे रिझन म्हणजे एकच की निर्जंतुकीकरणाचं काम हा कडुनिंब करतो. त्याचबरोबर आपण मधुमेहासारख्या आजारांवरती सुद्धा याचा काढा सलग सात दिवस थोडा थोडा जरी खाला तर तो मधुमेहसुद्धा नियंत्रणास आणण्यात मदत होते. असे हे कडुनिंबाचे झाड सध्या सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा गुढीपाडव्याला जे काय वादळी वाऱ्याचा पाऊस चालू होतो त्यामुळे हुमणीचे किडे भोंगे जे निघतात ते सर्वप्रथम आपल्याला कडुनिंबाच्या झाडावरती आढळून येतात. त्यामुळे ते वेचून जरी नष्ट केले तर आपली शेतीसुद्धा वाचू शकते. हे असे असणारे कडुनिंबाचे झाड जर सर्व शेतकरी बांधवांनी त्याचे जतन केले तर त्याचे अतिशय फायदे आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे जर आपण कडुनिंब आपल्या शेतामध्ये लावला, जतन केला तर आपण आपल्या पुढल्या पिढीला आरोग्यदायी शेती आणि वातावरण देऊ शकतो, हे मात्र निश्चित. पुन्हा एकदा तुम्हाला ह्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.